नमस्कार मित्रमैत्रिणी, तुमचं माझ्या या dhanshree चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आपण नेहमीच वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ बनवत असतो. आज मी एक अतिशय चांगल्या विषयावर व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आता दिवाळी जवळ आलेली आहे, त्यामुळे आपण दिवाळीमध्ये खूप वेगवेगळे असे पदार्थ बनवतो जे शुद्ध तुपापासून म्हणजे साजूक तुपापासून केले जातात. तर हे साजूक तूप साजूक म्हणजे शुद्ध आहे की बनावट आहे याची खात्री कशी करून घ्यावी हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर ह्यामध्ये तीन चार प्रकारच्या टेस्ट येतात की शुद्ध तूप कसं ओळखायचं. तर त्यातली पहिली टेस्ट अशी आहे की तुम्ही हे तूप एखाद्या वाटीमध्ये घेऊन पहा, ते थोडंसं पेटवा. जर ते पेटवल्यावरती त्या तुपातून काळसर धूर आला आणि उग्र असा वास आला तर ते बनावट आहे असं समजून जा. शुद्ध तूप असेल तर तुम्हाला त्याचा जळकट वास येणार नाही, तसेच त्याचा काळा धूर निघणार नाही. तसेच दुसरी टेस्ट अशी आहे की एका ग्लासामध्ये पाणी घ्या, थंड पाणी घ्या, त्यात तूप टाका. ते जर शुद्ध तूप असेल तर ते खाली जाऊन बसेल आणि तेच जर बनावट तूप असेल तर ते पाण्याच्या वरती तरंगेल. ह्यावरून तुम्ही ओळखू शकता की ते तूप शुद्ध आहे की बनावट आहे. तसेच तिसरी टेस्ट अशी आहे की तुम्ही एक काचेची बॉटल बॉटल घ्या, शंभर एम एलची बॉटल घेतली तरी चालेल, आणि त्यात ते तूप टाका आणि ते फ्रीजमध्ये ठेवून द्या. फ्रीजमध्ये ठेवल्यावरती ते गोठेल, म्हणजे ते जर शुद्ध तूप असेल तर पूर्णपणे ते गोठेल आणि जर त्यात बनावट काही मिक्स असेल त्या तुपामध्ये तर त्याच्यामध्ये असे तुम्हाला बॉटलमध्ये थर दिसतील वेगवेगळे आणि खाली एकदम पांढरट असा थर तुम्हाला दिसेल. त्यावरून तुम्ही ओळखा की हे बनावट तूप आहे. आणि अजून एक टेस्ट अशी आहे की कागदावर एक कागद घ्या, कागदावर तुम्ही तुपाचे एक दोन थेंब टाका. जर ते शुद्ध तूप असेल तर त्या कागदावरती तुपाचा डाग राहणार नाही, ते थोड्याच वेळात ते सुकून जाईल. आणि त्याच्यात जर काही मिक्स असेल, बनावट तूप असेल तर त्याचा तेलकट असा डाग पडेल. आणि अतिशय सोपी म्हणजे ओळखायची पद्धत अशी आहे की तुम्ही जर ते तूप शुद्ध असेल म्हणजे गावरान तूप असेल तर त्याचा असा सुंदर गोडसर असा वास येतो आणि त्याची चव पण छान लागते, अगदी गोडसर. आणि बनावट तूप असेल तर त्याचा उग्र असा वास येतो. आणि एक अजून एक अशी टेस्ट आहे त्याची की तुम्ही मेडिकलमधून आयोडीन आणा. आयोडीन म्हणजे जे आपण जखमेवरती लावतो ते आयोडीन, आणि थोड्याशा तुपामध्ये त्याचे एक दोन थेंब टाका. जर ते तूप निळसर रंगाचं झालं तर समजा की त्याच्यामध्ये स्टार्च आणि वनस्पती तेल वगैरे अशी काहीतरी मिलावट आहे.
स्टार्च म्हणजे आपण स्टार्च असा तयार केला जातो की बटाटा, गहू, रताळं, तांदूळ यांची पावडर मिक्स केली जाते. कारण ही पावडर जी असते ती पाण्यात न विरघळणारी आणि गंधविरहित, म्हणजे त्याला कसलाही वास नसतो अशी असते. अशी तुपामध्ये मिलावट केली जाते. म्हणून मी आज ज्या तुम्हाला टेस्ट सांगितल्या आहे त्या करून तुम्ही ओळखू शकता की हे तूप शुद्ध आहे की त्याच्यामध्ये मिलावट आहे. कारण शुद्ध तूप जे आपण साजूक तूप खातो त्याचे आपल्या शरीराला खूप फायदे आहेत. गाईच्या तुपाला तर आयुर्वेदामध्ये अमृत म्हणले जाते, कारण गाईच्या तुपाने आपल्या शरीराला म्हणजे आपल्या शरीरातली प्रतिकारशक्ती वाढते, आपल्या मेंदूला, हृदयासाठी, डोळ्यांसाठी गाईच्या तुपात तुपाचा अतिशय फायदा होतो. शरीरासाठी ते खूप हितकारक असे गाईचे तूप समजले जाते, म्हणून आयुर्वेदात ह्याला अमृत म्हणतात. गाईचे तूप हे थोडेसे पिवळसर रंगाचे असते आणि म्हशीचे तूप हे पांढरट रंगाचे असते. तुम्ही जर बाजारात मार्केटमध्ये गेलात तर आता सातशे साडेसातशे अशी तुपाची किंमत आहे, म्हणजे साजूक तुपाची. म्हणून तुम्ही जर आधी थोडेसे तूप घेऊन या आणि मी सांगितलेल्या टेस्ट करून बघा की ते तूप मिलावट आहे की खरंच शुद्ध आहे. अशा प्रकारे टेस्ट केल्यानंतर तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तूप तुम्ही आणू शकता. तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.